जय श्री मंडळी. मंडळी, आज पुन्हा तुम्हा सर्वांना मी आठवण करून देऊ इच्छितो की येत्या रविवारी म्हणजे परवाच चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भिवंडी ते जासई भव्य कार रॅली आयोजित करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये दोन हजारपेक्षा जास्त गाड्या सहभागी होणार आहेत. तसेच चारही जिल्ह्याचे भूमिपुत्र एकत्र येणार आहेत, पालघर, मुंबई, ठाणे, रायगड. तर मला रायगडच्या भूमिपुत्रांना, खास करून उरण आणि पनवेलकरांना सांगायचं आहे की आपल्याला तर फक्त घराच्या बाहेर पडायचं आहे, घराची पायरी उतरायची आहे. जासई आपल्यासाठी लांब नाही आहे. ज्यांच्याकडं गाड्या नाहीत त्यांनी टेम्पो, बस, रिक्षा किंवा दुचाकीवर यायचा प्रयत्न करा. दोनच्या सुमारास रॅली जासईला येणार आहे, तर तुम्ही तिथे पोहोचण्याचा प्रयत्न करा. आणि मला आता एक सांगायचं आहे की जरांगे पाटीलच्या एका हाकेवर लाखोच्या संख्येत मराठा समाज मराठवाडावरून मुंबईला येऊ शकतो. मी त्यांचं समर्थन नाही करत, कारण की मी देखील ओबीसीमध्ये आहे, पण मी कौतुक करू इच्छितो की त्यांनी जो लढा दिलेला आहे ते सर्वसामान्य माणूस आहे आणि हा खाऊ नाही आहे एवढा मोठा लढा देण्याचा. तसेच आपले दिबा पाटील साहेब देखील होते, त्यांनी देखील पूर्ण आयुष्यभर लढा देत राहिलेत, नवीन नवीन कायदे सरकारला लागू करायला भाग पाडलेले आहेत. तर अशा व्यक्तीसाठी आता आपण भूमिपुत्र एकत्र येणे गरजेचं आहे. आपण सर्वांनी मोठ्या संख्येत या रॅलीमध्ये सहभागी व्हा. आणि सरकारने अद्यापपर्यंत अधिकृतपणे लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला घोषित केलेलं नाही, म्हणून सरकारला दाखवूया, या केंद्र सरकारला दाखवूया इकडचा भूमिपुत्र झोपलेला नाही. तर पुन्हा एकदा सांगतो मी, जर थेट पालघरवरून उरणमध्ये भूमिपुत्र येत असतील तर इकडच्या रायगडच्या भूमिपुत्रांना फक्त आपल्या घराची पायरी उतरायची आहे, आपण कुठे कमी नको पडायला, म्हणून मोठ्या संख्येत या रॅलीमध्ये सहभागी व्हा. जय शिवराय, जय दिबा.